कृष्णाचं नाव विठ्ठल कसं पडलं आणि मग पंढरपूरला विठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र का नाही त्यामागची एक पौराणिक कथा कृष्ण निजला निवांत आठवली त्याला राधा राधेला केले जादूने जिवंत जनुकाय झाली त्याला प्रेम राधा समोरून आली रुक्मिणी कृष्णा संगे राधास पाहिली डोळे झाले लाल लाल मने मी कृष्णास सोडून चालव कुठे गेली रुक्मिणी कोणाच बाई ठाऊक कृष्ण भटकतोय तिला शोधत होऊन व्याकुळ भाऊक ओह चला बाई कृष्ण शोधत तिरी चंद्रभागेच्या आणि रुक्मिणी दिसली दिंडी रवनात पंढरीच्या कृष्ण मनवितो वितो रुक्मिणीच पण ती रुचलेली फार म्हणतो कसा अग रुक्मिणी कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार रुक्मिणी नाराज त्यातच कृष्णास आठवे भक्त एकत नाव त्याचे कुंडलिक लई गुणाचं ते पोर पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाई स्वारी पुंडलिक करीतो आई बापाची सेवा ठेवून उभा विटेवर कृष्णाला दारी वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली विटेमुळे विठ्ठल त्याची प्रचिती अठ्ठावीस युगे झाली लांब उभी राहुनी रुक्मिणी रुसवातो धरी अवघ्या भूमंडळाचा संसार बघत विठ्ठल उभा विटेवर भूमंडळी म्हणे विठ्ठलाचं बाप आणि रुक्मिणीच आई आणि बोला जय जे जय जे विठो बा रुक्माई जय जय विठो बा रुक्माई जय जय विठो बा रुक्माई